केस इतके डॅमेज डल झालेत की कधी तुटतील हे सांगता येत नाही. केसांमध्ये इतका डॅन्ड्रफ झाला आहे की तो केस धुतल्यापुरताच जातो आणि परत परत येतो. असं तुमचा देखील प्रश्न आहे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही भरपूर सारे मास्क लावलेत, कांद्याचा मास्क लावला किंवा बऱ्याच वेळेला आपण मेथी दाण्याचा देखील मास्क लावतो. मग हे मास्क लावून तात्पुरतं तुमचं जे डॅन्ड्रफ आहे तो निघून जातो, पण तुमचे केस आहेत ते एकदम ड्राय होतात. हे मास्क लावल्यामुळं तुमचे केस आहेत ते ड्राय होतात. मग असा एक मास्क शोधायचा की ज्याच्यामुळं तुमचे केस ड्राय होणार नाहीत. ज्यांची स्कॅल्प ऑइली आहे त्यांनी कांदा किंवा मेथीचा मास्क लावला तरी चालतो, कारण त्यांची स्कॅल्प ऑइली आहे. पण मेथी किंवा कांद्याचा मास्क कधीही आपल्या केसांच्या लेंथवरती लावायचा नाही, त्याच्यामुळं आपले केस आहेत ते कोरडे पडतात आणि केसांना फाटे पट फुटण्यास सुरुवात होते. आता फा केसांना फाटे फुटू नये किंवा केस कोरडे आणि डल डॅमेज दिसू नये याच्यासाठी काय करायचं आहे, तर घरगुती पद्धतीनं तुम्हाला केसांना कंडिशन करायचं आहे. तुम्हाला माहीत आहे थंडीच्या दिवसांमध्ये आपली स्किन देखील कोरडी पडते. साबण लावल्यानंतर एकदम ते फुटते, तिला चिरा गेल्यासारखे दिसतात आणि एकदम पांढरे पांढरे दिसतात. तशीच आपल्या स्कॅल्प देखील कोरडी पडते, आपले केस देखील कोरडे पडतात आणि त्याच्यामुळेच एकदम केस कोरडे आणि डल आणि डॅमेज दिसायला लागतात. मग याच्यासाठी काय करायचं आहे की केस डल आणि डॅमेज दिसू नये म्हणून जसं आपण हाताला मॉइश्चरायझर लावतो किंवा तुम्ही खोबरेल तेल देखील तुमच्या स्किनला लावलं तरी पण त्याचे रिझल्ट आहेत ते बेस्ट दिसतात. त्याच पद्धतीनं तुम्हाला तुमच्या केसांची देखील काळजी घ्यायची आहे की ज्याच्यामुळं तुमचे केस आहेत ते डल डॅमेज दिसू नयेत. मग काय करायचं आहे, नारळाचं तुम्हाला दूध काढायचं आहे. हे नारळाचं दूध दोन ते तीन चमचे तुम्हाला नारळाचं दूध घ्यायचं आहे. तुमच्या केसांच्या लांबीनुसार तुम्ही हा रेशो कमी जास्त करू शकता, काहीच हरकत नाही, काही केमिकल रिॲक्शन होत नाही किंवा याचा इफेक्ट आहे तो कमी जास्त होत नाही, असं काही होत नाही. फक्त ज्या पद्धतीनं सांगितले ते सर्व इन्ग्रेडियंट्स, ते सर्व साहित्य तुम्ही घ्या, म्हणजे त्याचा रिझल्ट आहे तो बेस्ट येईल. आता दोन ते तीन चमचे तुम्हाला नारळाचं दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच तुम्हाला ग्लिसरीन एक चमचा वापरायचा आहे. ग्लिसरीन थंडीच्या दिवसांमध्ये तुमच्या डॅमेज केसांना रिपेअर करण्याचं काम करतं. आता आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कोरफडीचं जेल घ्यायचं आहे. मग तुम्ही फ्रेश देऊ घेऊ शकता किंवा मार्केट देखील मार्केटमधलं देखील घेऊ शकता. मी ते मार्केटमधलं घेतलं आहे कारण माझ्याकडे फ्रेश नाही आहे. एक चमचा मी कोरफडीचं जेल घेतलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं, तुमच्या स्कॅल्पला व्यवस्थित मसाज करायचा. मसाज महत्त्वाचा आहे. मसाज केल्यामुळंच तुमच्या स्कॅल्पमध्ये जी घाण चिकटलेली आहे ती निघून जाते आणि रक्तप्रवाह देखील सुरळीत होतो. त्याच्यामुळं काय होईल, तुमच्या के केसांची जी स्कॅल्प आहे ती व्यवस्थित क्लीन होऊन जाते आणि रक्तप्रवाह देखील व्हायला सुरुवात होते. मग आपले शेजारी म्हणून आपल्या केसांची केसांची ही लांबी आहे यांना सोडायचं नाही. इथे देखील व्यवस्थित छोटे छोटे पार्ट करून तुम्हाला हा जो आपण मास्क बनवला आहे तो लावायचा आहे. जास्तीत जास्त अर्धा तास ते एक तास तुमच्या केसांना ठेवायचा आहे. असं एक महिना तुम्ही करून बघा, एका महिन्यामध्ये तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळेल. पहिल्याच आठवड्यात तुमच्या केस आहेत, जो केसांचा डलनेस आहे किंवा केस एकदम विखुरले आहेत, कोरडे पडले आहेत, ते कमी होतील आणि केसांमधला जो डॅन्ड्रफ आहे तो देखील कमी होईल. बऱ्याच व्यक्ती असं असतात की त्यांच्या फक्त थंडीच्या दिवसांमध्येच केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो. हा डॅन्ड्रफ देखील कायमचा निघून जाईल आणि तुमची स्कॅल्प देखील क्लीन राहील आणि तुमचे केस आहेत ते देखील वाढायला सुरुवात होईल. आता अर्धा ते एक तास तुम्हाला केसांना लावून ठेवायचा आहे. रात्रभर लावून ठेवू नका, कारण हे नारळाचं दूध आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असतं आणि त्यामुळं रात्रभर लावल्यामुळं थोडी केस काय होतात कडक होण्याची शक्यता असते आणि मग सकाळी धुताना थोडे ते हेवी हेवी वाटतात. त्यामुळे एक तास किंवा अर्धा तास इतकाच तुम्हाला तुमच्या केसांना लावा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लावण्याची गरज नाही. तेवढ्यातच ते त्यांचं काम करतं आणि तुमचे केस आहे ते सिल्की, शायनी आणि स्मूथ करतं. आता आठवड्यातून एकदा काय करायचं आहे, गरम पाण्याचा टॉवेल आहे ते तुमच्या केसांभोवती तुम्हाला पाच ते दहा मिनटं गुंडाळून ठेवायचं आहे. त्याच्यामुळं तुमचे केस आहेत ते जो कोरडेपणा आहे तो निघण्यास मदत होईल आणि केस लवकर रिपेअर होतील केसांना वाफ दिल्यामुळं. अशा पद्धतीनं तुम्हाला एक महिना करायचा आहे. एका महिन्यामध्ये तुमच्या केसांना रबर आहे तो टिकणारच नाही असा माझा दावा आहे आणि तुमचे केस आहेत ते एकदम सिल्की स्मूथ.